कामगारांवर म्हणजे उपाशी कामगार राहील, त्यांचं म्हणजे कुटुंब उद्ध्वस्त होईल अशा त्या संहिता आहेत.
अहिल्यानगरमध्ये देशव्यापी संपाच्या पार्श्वभूमीवर कामगार संघटना आक्रमक झाल्या आहेत. Ahilyanagar जिल्हाधिकारी कार्यालयावर कामगारांच्या विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला होता. कामगार विरोधात कॉर्पोरेट धार्जिण्य श्रमसंहिता रद्द करा, सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना नियमित करा, कंत्राटी बाह्य स्रोत दैनिक वेतन पद्धतीची नोकरी भरती बंद करून सर्व पदे नियमितपणे भरा, सार्वजनिक उपक्रमांचे खाजगीकरण कंपनीकरण बंद करा अशा विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाला शहर आणि जिल्ह्यातील विविध कामगार संघटनांचे पदाधिकारी आणि प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी देण्यात आल्या. देशपातळीवरील 10 केंद्रीय कामगार संघटना आणि देशभरातील 55 फेडरेशन या संपात सहभागी झाले आहेत. संभाजीनगर रोडवरील नवीन महापालिका कार्यालय इथून या मोर्चाला सुरुवात झाली होती. यावेळी कामगार संघटनांच्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. तसेच जर मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा या संघटनांकडून देण्यात आला आहे.
याच्यात आता नगरच्या जवळजवळ बहुतांश संघटना याच्यामध्ये सहभागी झाल्या होत्या. आपण पाहिलं, बॅनर पण होते सगळ्यांचे. आणि ज्या कामगार संहिता ज्याच्यामध्ये 4 संहिता आहेत त्या केंद्र शासनाने ज्या त्याची अंमलबजावणीचं हे चालू आहे ते मागे घ्यावा याच्यासाठी हा मोर्चा होता. कारण त्या संहिता म्हणजे कामगारांवर म्हणजे उपाशी कामगार राहील, त्यांचं म्हणजे कुटुंब उद्ध्वस्त होईल अशा त्या संहिता आहेत. आणि संघटना त्याच्यात राहणार नाही. म्हणजे मोर्चे करायचे अधिकार, 8 घंट्याची ड्युटी 12 घंटे असे की विविध प्रश्न त्या संहितामध्ये आहेत. त्याच्यामुळे कामगाराचं अस्तित्वच राहणार नाही अशी परिस्थिती आहे. म्हणजे आम्ही आता जे भाषणात सांगितलं की जे आम्हाला मिळालेलं आहे आज तेच टिकवायची आमच्यावर पाळी आलेली आहे. आम्हाला नवीन मागायचा तर विषय लांबच राहिला, पण आम्हाला जे दिलेलं आहे पहिलं तेच आम्हाला आता जातं का काय अशी परिस्थिती आमची प्रत्येकाची झालेली आहे. तर त्याच्यामुळे आम्ही सर्व कामगार संघटना एकत्र होऊन आज कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की आमच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या निवेदनाद्वारे कलेक्टर साहेबांनी केंद्र सरकारच्या सरकारला द्याव्या आणि या ज्या श्रमसंहिता आहेत 4 त्या मागे घ्याव्या, ही आमची कडाडून विरोध त्या 4 संहितेला असणार आहे. अन्यथा आम्ही इथून पुढच्या काळात आता हा संप काय नगर पुरता नसून हा पूर्ण भारतभर सगळ्या संघटना याच्यात उतरलेल्या आहे. मग याच्या असं नको भविष्य शांततेत जो मोर्चा चाललेला आहे, जे आंदोलन चाललेले आहे, याच्यात जर आमच्या पोटावर जर पाय पडत असेल तर कामगार कोणती पण भूमिका, कर्मचारी, कामगार, शिक्षक कोणती पण भूमिका जर उद्या त्यांच्या पोटावर पाय पडत असेल तर घेऊ शकतो, असं मी सरकारला एक सूचना त्यांना मांडतो की इथून पुढच्या काळात गांभीर्याने त्यांनी या प्रश्नाची दखल घ्यावी.
आज या देशामध्ये हा कामगारांचा संप आहे तो अभूतपूर्व असा आहे. 40 कोट जवळजवळ कामगार याच्यामध्ये उतरलेले आहेत, सगळ्या प्रकार सगळ्या पक्षाची, फक्त भाजपच्या संघटना सोडून या ठिकाणी सर्व संघटना या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत. तुम्ही पाहिलं असेल की नगर जिल्ह्यातल्या सर्व संघटना या ठिकाणी सामील झालेल्या आहेत. हमाल पंचायत भवन असतील, त्यानंतर महानगरपालिका असतील, MIDC मध्ये असतील, हे सर्व कर्मचारी याच्यामध्ये सहभागी झाले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस कोर्टामध्ये लेबर कोर्टाची प्रॅक्टिस करतो त्यावेळेस त्यांनी ते 4 पुस्तक जे आहेत, 4 कोड जे आहेत ते पुस्तकं या ठिकाणी आणलेले आहेत आणि हा कायदा लागू करायचा. आम्ही सांगितले की आमच्या पूर्ण कामगारांचा याला विरोध आहे, कारण हे जे कायदे जे आहेत 4 कायदे हे फक्त मालक दर्जेने आहेत, कारण याच्यामध्ये फायदा हा मालकाचा पाहिलेला आहे, कामगारांचा पाहिलेला नाही. त्याचे संप करण्याचे अधिकार काढून घेतलेले आहेत. संघटनेच्या पदाधिकाऱ्यावर त्यांना खटले दाखल करता येणार आहे आणि त्यांची संपत्ती जी आहे ती सुद्धा त्यांना गोठवता येणार आणि जप्त करता येणार आहे. असा भयंकर असा कायदा आहे आणि हा कायदा रद्द होण्यासाठी या ठिकाणी आजचा जो संप आहे तो संप आहे. याच्या पुढे सुद्धा कामगार रस्त्यावर उतरतील, रेल्वे रोको करतील, जे काही असेल आंदोलन ते करणार आहे. पण हे 4 कायदे जे आहेत हे एप्रिलपासून लागू करणार आहेत. 21 नोव्हेंबर 2026 त्यांनी लागू करून प्रत्येक राज्यात ते लागू करत आहोत. त्याला आमचा तीव्र विरोध आहे. या ठिकाणी आमच्या आयटक कामगार संघटनेचे 1 कोटी या ठिकाणी सभासद आहेत, ते सर्व या ठिकाणी उतरले आहे. धन्यवाद. लाल सलाम.